हरिओम. मी सौम्या वीरा एडके, Thane घोडबंदर उपासना केंद्र. मी 2004पासून बापूंकडे येते आणि तेव्हापासून मला आत्तापर्यंत बापूंचे भरपूर अनुभव आले. त्याच्यातला एक छोटासा अनुभव मी तुम्हाला शेअर करते की मी आता रिसेंटलीच अनुभव आहे. माझी मुलगी 3 वर्षाची असताना ती म्हणजे घरामध्ये एकटी होती आणि माझ्या मुलीची दुसऱ्या मोठ्या मुलीची बस आल्यामुळे मी लगेच तिला ठेवून घाईघाईमध्ये दरवाजा असाच उघडा ठेवून जरा लोटून तिला आणायला गेली दुसऱ्या मुलीला. आणि घरी येऊन बघते तर काय, ते दोन्ही दरवाजे बंद झालेले हवेने. आणि मी बेल माझं वाजवते पण त्या मुलीला उघडता येत नव्हता दरवाजा. मी बोलले आता करायचं काय, कसं हिला, आणि माझे मिस्टर होते ते घनसोलीला ऑफिस, त्यांच्याकडे एक चावी होती आणि दुसरी चावी माझ्याकडे होती, ती घरीच राहिलेली चावी. तर मी तिला असं दरवाजातूनच सांगते की वसुंधरा दरवाजा उघड, बघ लाईट ओपन होत आहे का. ती बोलते ना नाही मम्मा, मला येत नाही दरवाजा ओपन करता. बरं मी तिला बोलली माझ्या पर्समधली चावी काढ, पण तिला पर्समधली चावी देखील मिळेना. तर करायचं आणि लॅच पण माझं खिडकीचं बंद होतं, तिला ते ओपन करता येत नव्हतं. तर मी म्हणलं करायचं काय आता. मी म्हणली आता कोण नाही तर बापूच आहेत फक्त. मग मी तिला बोलली वसुंधरा बघ बाग, ती नंतर रडायलाच लागलेली, म्हणजे सोफ्यावर बसली आणि रडतच होती. मी बोलली वसुंधरा इकडे ये, इकडे ये, बापू आहे तुझ्याबरोबर, रडू नको, बापू आहेत. मग मी बापूंना साथ घातली, बापू या, बापू या, दरवाजा खोला, बापू या, वसुंधरा बरोबर या, दरवाजा खोला. आणि तसं ती आली आणि तिने हळूच हळूच दरवाजा खोलला. म्हणजे मला असं झालं ना की बापू आपल्या घरात असतातच, हे बापूंनी ते दाखवून दिलं की तुम्ही आपल्याला ते दिसत नाहीत पण ते आपल्या घरात असतात. आणि मला खरंच मी बापून तेव्हा मला खरंच एवढं रडायला आलं की आता जर म्हणजे ही मुलगी रडत बसली, मला काय करायचं कळत पण नव्हतं, कसं हिला बाहेर काढायचं. ते बापूंनीच माझ्या बाहेर काढलं आणि तिला हे दिलं. खरंच माझं बापू खूप खूप लव you, खूप खूप अंबज्ञ. असंच माझं प्रेम तुझ्यावर असं वाढत जावो. हरिओम श्रीराम अंबज्ञ.